दोन तासात गुन्हा उघड. नवजात बाळ नाल्यात टाकणारे माता पिता ताब्यात. पांढरकवडा शहरात माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेत नवजात स्त्री बालकाला नाल्यात टाकणाऱ्या मातापित्यांना पांढरकवडा पोलिसांनी अवघ्या दोन तासात ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पोलीस ठाणे पांढरकवडा येथे हनुमानवाड येथील एका नागरिकाने जबानी तक्रार दिली. तक्रारीनुसार दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे सुमारे साडेतीन वाजताच्या सुमारास त्यांच्या घराजवळील नाल्यातून नवजात बाळाच्या रडण्याचा आवाज येत असल्याचे लक्षात आले. त्यांनी व शेजारील नागरिकांनी नाल्याची पाहणी केली असता नवजात स्त्री जातीचे बाळ आढळून आले. तत्काळ लोकांच्या मदतीने बाळाला नाल्यातून बाहेर काढून उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय पांढरकवडा येथे दाखल करण्यात आले. या घटनेप्रकरणी पोलीस ठाणे पांढरकवडा येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून तपास सुरू करण्यात आला. नवजात बालकाचे माता पिता शोधण्यासाठी पोलिसांनी तातडीने विशेष पथक तयार केले. तपास पथकाने तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे अवघ्या दोन तासात संबंधित माता पिता पांढरकवडा शहरातीलच असल्याचे निष्पन्न करून त्यांना ताब्यात घेतले व गुन्हा उघडकीस आणला. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक यवतमाळ, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक यांच्या सूचनेनुसार पार पडली. पथकातील अधिकारी व पोलीस अंमलदारांनी ही कारवाई यशस्वी केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस ठाणे पांढरकवडा येथील अधिकारी करीत आहे. MAREGAON WARTA, वाजिद कुरेशी, पांढरकवडा, यवतमाळ.